नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा, मराठी मनाचा. कृपया सर्वप्रथम आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. आपण पाहणार आहोत दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरण होईल की नाही त्याबाबत आता शंका उपस्थित झाल्या आहेत. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर अवघ्या 4च दिवसांत सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीसाठी करण्यात आलेली घाई. शपथविधीची काहीच माहिती नसल्याचे ज्येष्ठ नेते शरद पवारांचे विधान. तर दोन्ही राष्ट्रवादींची केवळ महापालिका निवडणुकांपुरतीच आघाडी झाली होती, असा अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा दावा. या साऱ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणात खंड पडल्याचेच एकूण चित्र आहे. भाजपला अपेक्षित अशी खेळी अजित पवार गटाचे नेते करू लागल्याने अशा परिस्थितीत विलिनीकरणाची प्रक्रिया कठीण असल्याचे मानले जात आहे. अजित पवारांच्या निधनानंतर अवघ्या 4च दिवसांत सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्रीपदाचा शपथविधी उरकल्याबद्दल टीका होऊ लागली आहे. यातच सुनेत्रा पवारांच्या शपथविधीबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही. शपथविधी आहे की नाही याची आपल्याला काहीच कल्पना नाही, असे विधान शरद पवारांनी सकाळीच केल्याने दोन्ही राष्ट्रवादीत अंतर वाढल्याचा अर्थ काढला जाऊ लागला. शरद पवार यांना काहीही पूर्वकल्पना न देताच सुनेत्रा पवार शुक्रवारी मध्यरात्री बारामतीतून मुंबईकडे रवाना झाल्या. यावरून सुनेत्रा पवार यांनी पवार कुटुंबियांना अंधारात ठेवले होते. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे यांनी शुक्रवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यावर लगेचच शपथविधी करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावरून भाजपच्या इशाऱ्यावरून लगेचच शपथविधी उरकल्याचे स्पष्ट होते. या शपथविधीबाबत शरद पवारांना अंधारात ठेवण्यात आल्याने राष्ट्रवादीच्या विलिनीकरणात खोडा घालण्याचा हा प्रयत्न होता, असा शरद पवार गटाचा समज झाला आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची सारी तयारी पूर्ण झाली होती. माझ्यात व अजित पवारांमध्ये चर्चाही झाली होती. 12 फेब्रुवारीला या विलिनीकरणाची घोषणा करण्यात येणार होती, असे शरद पवारांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. अजित पवार गटातील प्रफुल पटेल व सुनील तटकरे हे विलिनीकरणासाठी फारसे अनुकूल नाहीत. त्यातूनच विलिनीकरणाच्या प्रक्रियेला फांदे फोडण्याचे प्रयत्न सुरू झाल्याचे बोलले जात आहे. दोन्ही राष्ट्रवादीची आघाडी ही फक्त महापालिका निवडणुकांपुरतीच होती, असे विधान अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केल्याने या संशयाला बळच मिळते, असे शरद पवार गटाच्या नेत्यांचे म्हणणे आहे. भाजपची भूमिका निर्णायक. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणात भाजपची भूमिका महत्त्वाची व निर्णायक असेल. शरद पवारांकडे पक्षाची सूत्रे जाऊ नयेत, अशीच भाजपची खेळी आहे. पवारांना महत्त्व देऊन 2029च्या निवडणुकीत विरोधी पक्षाचे आव्हान नको अशी त्यामागची भाजपची भूमिका आहे. याशिवाय विलिनीकरणानंतर सुप्रिया सुळे यांची भूमिका काय असेल, हा पटेल व तटकरे यांच्यापुढे प्रश्न आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर सुनेत्रा पवार यांच्याकडे सूत्रे सोपविण्याची घाई करण्यात आली. विलिनीकरण करायचे झाल्यास ते सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली व्हावे, अशी त्यामागची खेळी आहे.
यामागे भाजपची व्यूहरचना असल्याचे स्पष्टच आहे. भाजपच्या चालीनुसारच राष्ट्रवादीचे भवितव्य ठरणार आहे. सुनेत्रा पवार यांचे नेतृत्व मान्य होणार का? शरद पवार आणि अजित पवार यांचे नेतृत्व दोन्ही राष्ट्रवादीतील नेत्यांना मान्य होते. सुनेत्रा पवार यांचे नेतृत्व शरद पवार गटातील नेत्यांना मान्य होणार का, हा प्रश्न आहे. याशिवाय विलिनीकरणानंतर सुनील तटकरे हे प्रदेशाध्यक्षपदी नको ही शरद पवार गटाची अट होती. अजित पवारांनी ती मान्य केली होती, असे आता सांगण्यात येत आहे. विलिनीकरण झालेच तर तटकरे यांना पदावरून दूर केले जाईल का, असे अनेक प्रश्न आहेत. या साऱ्या पार्श्वभूमीवर विलिनीकरणाची प्रक्रिया आता सहज व सोपी राहिलेली नाही. सुनेत्रा पवार यांना राजकीय अनुभव नसल्याने निर्णय प्रक्रियेत पटेल, तटकरे यांचा सल्ला त्यांच्यासाठी महत्त्वाचा असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.